नमस्कार मंडळी, मी भारती, Bharti's Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त आपण मक्काचे भजे किंवा स्वीटकॉर्नचे भजे रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी काही साहित्य काढलेले ते बघूया. खडा खडा जिरा आहे आणि हिरव्या मिरच्या, काही शेंगदाणे आहे, ओवा आणि तांदळाचे पीठ, एक वाटी बेसन. आपण ही मिरची आणि शेंगदाणे एकदम जाडसर आपण मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. खलबत्त्यातही कुठल्या तरी हरकत नाही. बघू शकता याप्रमाणे मी जाडसर करून घेतलेले शेंगदाणे आणि हिरवी मिरची. आपण ह्या प्रकारे सोलून घेणार, नाही तर मिक्सरमधून फिरवली तर चांगलीच, कारण की दाणे फुटतात तेलात गेल्यावर नंतर. थोडे थोडे चिरून घेतले का त्याला दाणे फुटणार नाही. ह्या प्रकारे मी सोलून घेतलेले दाणे. त्याच्यावर एकदा आपण काय करणार आहेत, मिक्सरमधून जा जाडसर किंवा प्लस मोडत थोडे थोडे फिरून घेऊया. याच्यात काढते. आता आपण जाडसर मक्काचे दाणे आता फिरून घेऊया. याप्रमाणे मी बघू शकता मस्त थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून, शेंगदाणे आणि हिरवी मिरची आहे ही मिक्सरमधून फिरवलेली, कोथिंबीर, मीठ, हळद आणि लाल तिखट, तांदळाचे पीठ आहे दोन चमचे, खडा जिरा आहे अखंड आणि ओवा, हेही आपण टाकून घेऊया साहित्य. आणि याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडे थोडे जसे लागेल तसे बेसन पीठ मिक्स करून घेणार आहोत. बेसन पीठ पाणी न टाकता हे मिक्स करणार आहे, कारण की पाणी आहे मक्कात. बघू शकता किती छान एकदम चविष्ट आणि खमंग भजी आपण कॉर्नचे करणार आहोत. अजून दोन चमचे पीठ टाकणार आहे मी.
पीठही छान झालेले आहे आपले कॉर्नचे. मस्त आपण आता छोटे छोटे भजे तळून घेणार आहोत. तेल जास्त गरम नाही करणार, एकदम मिडियम हीटवर ठेवणार आहे, कारण की कुरकुरीत होण्यासाठी आपण एकदम मध्यम गॅसवरच भजी भजी तळून घेणार आहे. एकदम भारी. जास्त वेळ नाही लागत, एकदम फटकन होते रेसिपी. थोडी थोडी चीर लावून त्याला तळून घेतलेली आहे, नाही तर मिरचीही तेलात फुटते. अशी चीर लावून घेतलेली मधूनच मिरचीला थोडीशी चीर लावून मी तेला तर त्याच्यातच तळून घेणार आहे भजीसोबत. बघू शकता किती छान झालेली आहे रेसिपी. कधी आवडली तर लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करत जा.